नमस्कार मंडळी, कसे आहात? आज आपण निघालो आहे कॅम्पिंगला आणि मी फर्स्ट टाइम कॅम्पिंग करणार आहे. तर जे कोणी फर्स्ट टाइम कॅम्पिंग कॅम्पर्स असतात त्यांना त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप खूप अ, फायद्याचा आहे, कारण ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती मिळणार आहे की कॅम्पिंगला आपण काय काय घेऊन जायला पाहिजे, पुन्हा इथे तिकीट बुकिंग कशी करतात. ह्या हा जो एरिया आपण बघत आहोत ह्या व्हिडिओमध्ये, हा ॲक्च्युली शिकागोपासून साडेतीन तासांवर विस्कॉन्सिन नावाच्या जागी एक कॅम्पिंग साईट आहे, तिथे आम्ही आलो आहे.
पप्पा, मम्मी, आरीन, प्रमोद आणि लौकिक कुठे? लौकिक. आरवी आली आहे मस्त. आरवीची पार्किंग पण असते इकडे अशी. आरवी.
काही लोक camp साईटमध्ये टेंट न घेता आर व्हीजमध्ये येतात आणि सगळं स्वतःचं सामान घेऊन येतात. ह्याच्यामध्ये बसायला, झोपायला, जेवायला किंवा बाथरूमसुद्धा असतात. काही लोक cycle, bullets, bikes, dirt bikes वगैरे घेऊन इथे कॅम्पिंगला येतात. त्याच्यामुळे एंटरटेनिंग आणि ॲडव्हेंचरस हा इव्हेंट असतो म्हणजे कॅम्पिंगचा. इथे प्रोपेन गॅस मिळतो, पुन्हा फायरवूड मिळतं आणि आता आम्ही इथे चेक इन करत आहोत. तर आम्ही ऑनलाईन बुकिंग ऑलरेडी केली होती, अ, त्याच्यामुळे अ, आम्हाला सहज एंट्री मिळाली इथे अ, आणि हे असे बँड्स देतात आणि फायनली आम्हाला ही साईट मिळाली आहे. तर इथे आमचे कॅम्पिंगचे दोन दिवस असणार आहे. आम्ही टू नाईट्स आणि थ्री डेजची कॅम्पिंग साईट बुक केलेली. तर इथे फायर पिट तुम्ही पाहू शकता. फायर पिट दिलं, एक बेंच दिला आहे. चोवीस तास पाण्याची सोय आहे या साईटवर आणि खूपच इझिली तुम्ही म्हणजे कुठेही बाहेर जायची गरज नाही आहे. इथे सगळ्या गोष्टी एकदम सहजतेने अवेलेबल होत्या आणि हा camp टेंट मी घेतला होता. हा एट पर्सनचा टेंट आहे. आठ लोकां सहज इथे अ, मावतात ह्या टेंटमध्ये. तर मी सो सुरुवातीला आम्ही आता टेंटची तयारी करणार आहे, म्हणजे टेंट लावणार आहे. तर इथे मी तुम्हाला इलेक्ट्रिक बोर्डसुद्धा इथे आहे अवेलेबल.
इलेक्ट्रिक
तर आम्ही अशीच साईट बुक केली होती ज्याच्यामध्ये इलेक्ट्रिसिटी किंवा आपल्याला जर स्टोव्ह चालवायचा असेल, इलेक्ट्रिकचा गॅस चालवायचा असेल अ, किंवा चार्ज करायचा असेल फोन किंवा मिक्सर चालवायचा असेल, म्हणजे कुठलाही इलेक्ट्रिक इलेक्ट्रिक सामान असेल ते आपण ह्या इलेक्ट्रिक बोर्डवर आपण अ, लावू शकतो. त्याच्यामुळे ही इलेक्ट्रिक साईट खूपच उपयोगी ठरली आम्हाला आणि अ, न- फारच सोयीस्कर झालं.
काळे
तर आता इथे सगळे आम्ही मिळून टेंट लावतोय आणि घरातली सगळी माझे आई वडील, माझे मी हजबंड, माझी मुलं असे मिळून आम्ही सगळे हा टेंट लावतोय.
माणसं भरपूर आहेत. अरे तो टॉर्प कुठे गेलाय? यांनी टेंट.
मस्त हा टेंट अ, असा लागलेला आहे, आता तुम्ही पाहू शकता. आतमधून सुद्धा हा असा हे नेट टेंट आहे, म्हणजे जर तुम्हाला हवा पाहिजे असेल, व्हेंटिलेशन पाहिजे असेल तर तुम्ही असा ओपन टेंट जाळीवाला अ, ठेवू शकता अथवा तुम्ही अ, ह्याला कव्हरही करू शकता, जो असा आम्ही केला आहे.
अरे हा, अरे हा, हे आहे ना मम्मी, ते तुमच्या हातातलं.
जर आपल्याला जास्त ऊन नसेल हवं किंवा प्रायव्हसी हवी असेल तर हा डार्क टेंट आहे. तर हा कोलमॅनचा इथे यू एसमध्ये मिळतो. तर असा हा आम्ही टेंट फिक्स केला, चारी बाजूने एकदम व्यवस्थित लागला आहे. खाली आम्ही टर्प टाकला आहे, म्हणजे जे ब्र- अ, ब्राऊन कलरचं टर्प दिसतंय ते खाली पसरवले, त्याच्यामुळे आपलं टेंट जे आहे ते खराब होत नाही. इथे निळ्या रंगाचं टेंट होतं. आता रात्रीसाठी आम्ही थोडी तयारी करणार आहोत. फायर पिटची अरेंजमेंट, लाकडं वगैरे जमा करत आहोत आणि टेंटची प्रॉपर फिक्सिंग केल्याने म्हणजे हवा, वादळ किंवा पाऊस पडत असेल तर हे टेंट जर तुम्ही व्यवस्थित लावलं तर आपल्याला छान सोयीस्कर पडतं. आणि हा आमचा पहिला चहा आहे, तर आम्ही आलो होतो फार थकून, त्याच्यामुळे रेडी टू ड्रिंकवाला चहा घेतला. वाघबकरीचा हा चहा आहे, जस्ट पा गरम पाण्यात मिक्स करून टाकायचा तर मस्त गरमागरम चहा मिळतो. आणि माझ्या मैत्रिणीने मस्त भजी आणल्या होत्या, तर ते आम्ही खाल्ल्या. असा मी घेऊन गेले होते हा कॅरी ओके सिस्टम. आता मुलांची ऑलरेडी खेळण्याची, खाण्यापिण्याची आमची तयारी चालू आहे. तर हे छान असा हा फर्स्ट डे आहे. आणि इथे हे जे आता तुम्ही युनिट पाहत असा हा इलेक्ट्रिक बोर्ड आहे, ज्याने पूर्ण camp साईटला इलेक्ट्रिसिटी उपलब्ध आहे ह्या साईटवर. आणि सुंदर असं पाणी पण तुम्ही पाहू शकता की चोवीस तास भरपूर नळाला पाणी आहे, त्याच्यामुळे आपली भांडी किंवा आपण काय बनवलं तर एकदम हायजेनिकली आपण ते क्लीन पण करू शकतो. आम्ही घरातून काथ्या साबण घेऊन गेलो होतो, त्याच्यामुळे भांडी घासायचंही आम्हाला काही टेन्शन आलं नाही. भांडी आम्ही रिपीटेड वापरू शकलो. हे गाद्या आहेत अशा मी घेतलेल्या, तर ह्या मॅट्रेस अशा खाली घेऊन आपण मस्त त्याच्यावर झोपू शकतो.
Happy camping! ये वन.
तर हा पहिला दिवस आमचा असा चाललाय. आणि इथे बाथरूमसुद्धा आहे, तर तुम्ही पाहू शकता. छान रेस्टरूम्स आहेत, आतूनसुद्धा मी तुम्हाला दाखवते, अगदी स्वच्छ आहेत. पाणी आहे इथे, सोप्स आहेत आणि बाथरूमसुद्धा एकदम स्वच्छ होते, क्लीन होते. म्हणजे इथे जो एरिया आहे तिथे शावर आहे, स्टूल आहे बसायला, कर्टन्स होते आणि लॉन्ड्रीसुद्धा आहे इथे. चोवीस तास ह्या साईटवर तो दोन डॉलर का तीन डॉलर भरून आपण आपले जे स्विमिंगचे कपडे किंवा लहान मुलांचे काही मळलेले कपडे असतील दोन दिवसाचे ते धुवू शकतो. आणि छान एक प्लेग्राऊंड आहे आणि बघू शकता की बरेच <laughs> लोक आलेले आहेत समर्समध्ये इथे. शिकागोवरून थोडंसं लांब आहे, तीन तासावर साडेतीन तासावर विस्कॉन्सिन, पण भरपूर एंटरटेनमेंट आहे ह्या साईटवर लहान मुलांना खेळायला. हा पूल आहे, बरेच गेमिंग झोन आहेत आणि अगदी म्हणजे दोन दिवस कसे जातात हे ह्या साईटवर कळतही नाही. खूप फुल एंटरटेनमेंट आहे.
छान आहे ना चेअर्स आहे बसायला.
लहान मुलांना, मोठ्या माणसांना, आजी आजोबा कोणीही जातील तरी त्यांना मज्जाच आहे या साईटवर. पण रिलॅक्सिंगसुद्धा आहे. फारच चांगली सोय आहे. खायला प्यायला पण भरपूर आहे इथे. जरी तुम्ही कॅम्पमध्ये काही घेऊन नाही गेला किंवा बनवता नाही आलं तरी तुम्ही camp साईटवर म्हणजे फूडही खाऊ शकता. इथे स्नॅक्स, पिझ्झा वगैरे सगळं अवेलेबल आहे.
Just seventy-five cents?
Yes.
Wow, nice.
All member or one It's for pool table.
Let's play. है ना?
For one game, one game.
Yogi Bear बघ. छान आहे ना हे किचन?
Per person. Per game.
Per game पप्पा.
Okay, thank you.
I can pay
हे बघ, हे छान आहेत हुडी वगैरे आहेत. हे हुडी कितीला आहे अरे? प्राइस लिहिली आहे का? थर्टी सिक्स डॉलर्सची, थर्टी सिक्स डॉलर्स ची कॅम्पिंगची हुडी.
We straight, no?
Camping कॅम्पिंगला जाताना आपण बरंच सामान नेतो, पण कदाचित आपण काही विसरलो तर इथे मी पाहिलं तर आपण ॲल्युमिनियम फाय फॉइल्स होत्या, परत tissue papers, toilet papers, paper plates, napkins, सगळं जे सामान आपल्याला लागतं कॅम्पिंगसाठी ते सगळं ह्या स्टोअरमध्ये अवेलेबल होतं. हे छोटंसं स्टोअर इथे त्यांनी आहे ह्या कॅम्पिंग साईटवर ठेवलेलं आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला लागणाऱ्या ज्या वस्तू असतात, एखादी वेळेस आपण काही मिस कल केलं घरातून आणताना, तर ह्या सगळ्या गोष्टी इथे अवेलेबल होत्या.
हे बघ प्रणाली, हे सगळं आहे.
तर हे बघून मला फार आश्चर्य वाटलं आणि अगदी स्वस्त भावात होत्या. आणि मागे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवलं की सेवन्टी फाय सेंट्स आम्ही काहीतरी चर्चा करत होतो, तीही होती की जो गेम्स आहेत ह्या एरियामध्ये खेळायला, तर ते गेमिंग झोनमधले गेम्स फक्त सेवन्टी फाय सेंट्सचे होते, तर तुम्ही कितीही खेळू शकता. त्याच्यानंतर हा गोल्फ कोर्ट आहे इथे, तर याच्यावरही तुम्ही खेळू शकता. दहा डॉलर पर पर्सनचे चार्जेस होते आणि अनलिमिटेड तुम्ही अख्खा दिवस गोल्फ खेळू शकता. परत ही जो पूल आहे, रेन डान्स आहे आणि हे सगळे एंटरटेनमेंटच्या गोष्टी ज्या होत्या, टेबल टेनिस वगैरे, ह्या फ्री असतात, पॅकेजमध्येच इन्क्लुडेड आहेत. तसे हे camp साईट मध्ये लोक आलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. सगळ्यांनी आपापले टेंट्स लावलेले आहेत, तिथे जेवण बनवायचं काम चाललेलं आहे. पूर्ण फॅमिली येतात आणि छान बाजूबाजूला टेंट्स लावतात. परत हे अशा कार्ट्स इथे आहेत ते ज्याने तुम्ही तो हा जो एरिया आहे पूर्ण जो एक तीन चार एकरमध्ये बनवलेला एरिया आहे, तुम्ही ह्या कार्टमधून फिरू शकता. मग संध्याकाळ झाली होती ऑलमोस्ट आणि आम्ही आता ह्या हॉट टबमध्ये थोडा वेळ स्विमिंग करणार आहोत आणि बसणार आहोत. त्यानंतर हे जे तुम्ही बघत असाल हा मेनू आहे इकडचा, तर इथे हे सगळ्या गोष्टी मिळतात आणि खूप छान सजवलेलं होतं. एक छान परिसर आहे, खूप भरपूर माणसं होती आणि ही साईट खरंच खूप छान आहे. जर तुम्ही कुठे शिकागोला किंवा शिकागोच्या आसपास राहत असाल तर विस्कॉन्सिन डेल्स नावाच्या ह्या जागेला नक्की भेट द्या, कारण अतिशय सुंदर, अतिशय कम्फर्टेबल आणि अफोर्डेबल आहे हे रेक्रिएशन सेंटर किंवा हा जो camp साईट आहे. ही माझी मैत्रीण, आम्ही <laughs> म्हणजे सगळा मेन्यू तिथून डिस्कस करून आलेलो होतो आणि काय काय घेऊन आलो होतो, तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला न दिसणारच आहे. आणि हा जो गेम झोन आहे तर लहान मुलांसाठी पण बरेच गेम्स होते, म्हणजे फुल एंटरटेनमेंट, काहीच घरून घेऊन जायची गरज नाही आहे लहान मुलांसाठी, ते कम्प्लिटली एंटरटेन राहतील. त्याच्यानंतर इथे गो कार्टिंग आहे, राफ्टिंग होती आणि <clears throat> भरपूर ह्यांचे जे क्लब्स आहेत, गेम्स आहेत, हे सगळे ॲक्टिव्हिटी बोर्डवर इथे लिहिलेले आहेत. त्यांचे प्राइजेससुद्धा तिथे लिहिलेले आहेत, टायमिंगसुद्धा लिहिलेले आहेत. तर तुम्ही गेलात तर नक्की चेकआउट करू शकता ह्यांचं स्केड्यूल काय आहे, त्याच्यामध्ये किती डिस्काउंट आहे, काय आहे. आणि खेळायला तर काय मी तुम्हाला सांगते तेव्हापासून की काही म्हणजे असं एकही क्षण असा जाणार नाही की मी काय करू असं वाटेल तुम्हाला, की कंटिन्यू ॲक्टिव्हिटीज आहेत चालू ह्या camp साईटवर. तुम्ही पाहू शकता माझी फॅमिलीसुद्धा सगळे फुल एंटरटेन्ड आहेत, मुलं, वडील, मिस्टर. आणि संध्याकाळची वेळ झालेली आहे. साईडला हायवे दिसतोय, इथे व्हॉलीबॉल कोर्ट आहे, बाथरूम, टॉयलेट बाथरूमची चांगली सोय आहे इकडे. आणि आता संध्याकाळ झाली तर ही राईड आम्ही आता घेऊन चाललो आहे हे आम्हाला, तर बघा मस्त मज्जा येणार.
Hello, my name's Andre, and uh, she's gonna have the best hair ride ever.
Hi.
Get one.
Yeah, thank you.
This is all a vlog for memories.
Yes.
Ten years later, you're gonna be like, hey, you remember that guy? Two, one. Of course, Packers are the best, dude. We got Alexander and Star.
Ride नंतर आम्ही आमच्या कॅम्पवर आलो आणि हे जे ग्रिलसाठी किंवा आपण जे फायर पिट चालू करतो त्यासाठी हे वूड आम्ही घेतला होता. इथे दहा डॉलरला पॅकेट मिळतं, त्यात सहा वूड असतात, वूड लॉग्स. आणि हे फायर वूड आहे इथे मिळतं आणि त्याच्यामध्ये ते लिक्विड ओतलं होतं, तर त्याच्यामुळे असे फायर आम्ही इथे camp फायर असा लावलेला आहे. आणि संध्याकाळी मस्त आम्ही घरातूनच मम्मीनी डाळ आणि कर्ड राईस असा घेतला होता, झुणका घेतला होता डाळींचा आणि मस्त चपात्यांबरोबर आम्ही गरम करून असा खाल्ला.
हे मस्त कर्ड राईस मम्मीने बनवलाय. वाव. आणि हा झुणका, वाटलेल्या डाळींचा झुणका आणि हे ताट असं आम्ही वाढलंय मस्त.
आणि जे पहिल्या दिवशी ट्रॅव्हल करून गेलो म्हणून आम्ही असा हा बेत घेऊन गेलो होतो, म्हणजे तिथे जाऊन कंटाळा येणार नाही काय करण्याचा.
लोणचं चटणी खात खात camp फायरची मजा घे.
आणि मस्त फायरच्या बाजूला बसून आम्ही जेवलो आणि खूप छान असं वाटलं.
हा, तुम्हाला मस्त
सगळ्यांनी खूप एन्जॉय केला हा दिवस. आणि आता लास्टला आम्ही हे मार्शमेलोज जे आहेत, तर स्मो स्मोर्स असं म्हणतात इथे, तर मार्शमेलोला असं स्किवर्समध्ये टाकून त्याला थोडं बर्न करतात आणि त्याला मस्तपैकी दोन बिस्किटच्या स्लाइस आणि हर्शीज चॉकलेट जे असतं ना त्याच्यामध्ये टाकून हा हे असं खाल्लं जातं. तर दो एक बिस्किट, त्याच्यावर हर्शीजचं चॉकलेट आणि हे जे मार्शमेलो आहे ह्याला असं वरून प्रेस केलं की हे स्मोर्स तयार होतं.
वाव.
म्हणजे चॉकलेट जे चॉकलेट, मार्शमेलो आणि बिस्किट असं मिळून हे जे स्मोर्स आहे हे यू एसमध्ये हे असे एक स्टाईल आहे, camp फायर झाल्यावर हे स्मोर्स खातात आणि एकदम यम्मी लागतात. लहान मुलांचे तर फेवरेट असतात आणि आम्हीही भरपूर खाल्ले. तर रात्री जेवल्यानंतर हे असं डेझर्ट आम्ही खाल्लं आणि खूप मजा आली हे डेझर्ट खायला. तर रात्र होत आली होती, साडेबारा वाजून गेले होते. तर रात्रीचा चहा आम्हाला <laughs> खायचा होता आणि सॉरी प्यायचा होता आणि फायनली आम्ही झोपण्याची तयारी केली, कारण नेक्स्ट डे होता आणि हा नेक्स्ट डे आता आला आहे. रात्रभर आम्ही छान झोपलो. रेपलेंटसुद्धा आम्ही घेऊन गेलो होतो मच्छर साठी, म्हणजे स्प्रे होता तो मारला, त्याच्यामुळे काही इन्सेक्ट्स वगैरे म्हणजे किडे वगैरे काही चावले नाही. आणि असं ह्या टेंटमध्ये आम्ही रात्रभर झोपलो. मॅट्रेस वगैरे घेतल्या होत्या, त्याच्यामुळे झोप चांगली लागली. आणि ह्या कॉस्कोच्या मॅट्रेस होत्या आणि ह्या खूप कम्फर्टेबल आहे. कोलमनचे ही मॅट्रेससुद्धा कम्फर्टेबल आहे. आणि एअर बेड्स असतील तर एअर एअर बॅग्ससुद्धा आपण घेऊन जाऊ शकतो. चार्जिंगमुळे मोबाईलसुद्धा चार्ज झाले. आणि ही सगळी सोय ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळाली. हा आम्ही असा कोलमॅनचा स्टोव्ह घेऊन गेलो होतो, त्याच्यामुळे चहा किंवा आपल्याला काही बनवायचं असेल जेवण वगैरे लहान मुलांसाठी मॅगी, नूडल्स काहीही करायचं असेल तरी असा स्टोव्ह, लायटर हा फार उपयोगीचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक.